हॅलो गाईज, मी आता बनवणार आहे मसूर भात. त्यासाठी मी दोन तास अगोदर हे मसूर भिजत ठेवले होते. इथे मी तांदूळ धुवून स्वच्छ दोन पाण्याने आणि नंतर अजून पाणी तिसऱ्या पाण्यात मी भिजत ठेवलेले आहे. कुकरमध्ये मी थोडे खडे मसाले म्हणजेच गरम मसाला, तेजपत्ता, मोठी इलायची, जिरं, ते दगडी ते फूल असतं ना चक्र, ते मस्त कडकड तेलामध्ये टाकलं होतं. ते चांगलं कडकडलं. त्यानंतर मी यामध्ये कांदा कापला. यामध्ये मग मी टाक कांदा कापून झाल्यावर मी टमाटेसुद्धा कापलेले आहेत, ते मी नंतर ॲड करणार आहे. त्याआधी मी यामध्ये ॲड करणार आहे अद्रक लसूणची पेस्ट. हे बघा हे बघा मी अद्रक लसूणची पेस्ट बनवून ठेवत असते. ते कसं पटकन होतं सर, तर लगेच लसूण निवडत बसा, मग ते वाटत बसा, त्यापेक्षा मी करून ठेवते. हे मला आठ दिवस पुरतं. हे बघा, हे मी टाकलं यामध्ये थोडंसं अजून टाकलं. हे मी चांगलं हलवणार आहे. हे चांगलं लाल होऊ देणार. मग यामध्ये मी टमाटे टाकणार. खमंग वास सुटला आहे अद्रक लसूण पेस्टचा. हे बघा, कांदा फ्राय झालेला आहे. यामध्ये मी हे टमाटे टाकणार आणि हे सुद्धा हलवून घेणार. हलवून घेऊन हे चांगलं टमाटे मेल्ट होईपर्यंत मी शिजवणार. थोडेसे मेल्ट, जास्त नाही. मग यामध्ये मी मेल्ट होऊ द्या, मग दाखवते तुम्हाला. मी कुकरचं झाकण आहे ना, हे त्याच्यावर उलटं ठेवते. गॅस थोडा मीडियम करते. सासरेबुवा आहेत, त्यांनी भेंडी आणली आहे आणि दुधी आणली आहे, सीताफळ आणले. हे माझे भिजवलेले, म्हणजे दोन तास भिजवले फक्त मी मसूर, अख्खा मसूर. बघा, मी याच्यामध्ये टाकत आहे लाल तिखट दोन चमच. नंतर मीठ टाकणार, थोडासा चिकन मसाला टाकणार. ओके, बघा चिकन मसाला मीठ सगळं टाकलं आहे. आता यामध्ये मी हे मसूर टाकणार, चांगलं हलवणार. मग यामध्ये तांदूळ.